नमस्कार. आज आनंदी आहे. आज तारीख आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीस. तारीख अठरा मार्च आणि साल आहे दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मी एक स्वप्न पाहिलेलं, आजच्या युवा पिढीसाठी स्पेशली आहे हा व्हिडिओ असं म्हटलं तरी चालेल. एकोणीसशे त्र्याण्णव साली, ब्याण्णव त्र्याण्णव साली एक मी स्वप्न पाहिलं सायंटिस्ट बनण्याचं. आज दोन हजार पंचवीस साली सायंटिस्ट बनू शकलो नाही, पण सायन्स इंटरेस्टेड बाळा म्हणून ओळख निर्माण करू शकतो. ते कशाच्या माध्यमातून, तर आमच्या पणदूर गावात जो काही मी इतकी वर्ष स्ट्रगल करून जो प्रोजेक्ट उभा करू पाहतोय, क्रिएटिव्ह सायन्स पार्क, अर्थात त्याला थोडं नाव वेगळं दिलं आहे, सायंटिफिक क्रिएटिव्ह माणुसकीचा विज्ञान उद्योग प्रकल्प. हा प्रकल्प नेमका कशासाठी आहे, याच्यातून काय साध्य होणार आहे, हा माझा व्यक्तिगत किती फायद्याचा आहे, शासनाच्या फायद्याचा किती आहे, तर मी एकच सांगेन, डिटेल व्हिडिओमध्ये मी नंतर सांगेन, फक्त एकच सांगतोय की साधारण तेहतीस वर्ष झाली आहे स्वप्नाला. तेहतीस वर्ष, इतके पेशन्स फार कमी लोकांमध्ये असतात आणि एवढे पेशन्स मी ठेवले, श्रद्धा ठेवली आणि सबुरी ठेवली. सोपं नाही आहे आणि हे जे सोपं नाही आहे ते काम करण्याची जिद्द माझ्यात आहे. अर्थात तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल ह्या अपेक्षेने आता मी पुढची पावलं टाकतोय. आता तुम्ही म्हणत असाल इतक्या दिवसात ओपनली मी कोणाची साथ मागितली नाही, सहकार्य मागितलं नाही, पण मी आज मागतोय, कारण आज वयाचं एकोणपन्नासावं वर्ष माझं चालू आहे. वेळ कमी आहे आणि टार्गेट मोठं अचीव करायचं आहे. इथे टार्गेट स्वप्नपूर्तीचं आहे आणि ते पूर्ण होईल याची मला खात्री आहे, कारण तुमच्यासारखे व्ह्युअर्स, तुमच्यासारखे सहकार्य करणारी माणसं माझ्यासोबत असतील. पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगतोय. तत्पूर्वी मला नेमकं काय करायचं आहे आणि काय तो प्रवास आहे, ह्या दोन हजार तेरा सालचं एक व्हिडिओ क्लिप्स आहेत काही, त्या मी प्रेझेंट करतोय. त्याच्यातून त्यावेळीची माझी भावना काय होती ते तुम्हाला कळेल. आणि ह्याच्या अगोदर असे खूप हजारपेक्षा जास्त व्हिडिओज असतील, एवढे बघायला कोणाला वेळ आहे, मोजकंच काय मला प्रेझेंट करायचं आहे. त्यावेळीचे आमचे कुडाळ पोलीस स्टेशनचे सत्यवान कदम साहेब काय बोलतायत ते बघा. त्यांनी एक विश्वास दाखवलाय, बाळा राणे तुमचं ते स्वप्न पूर्ण कराल आणि निश्चित यश गाठाल आणि तुमच्या आता नऊ स्टोप स्टेपपर्यंत पोचाल.
आज त्या कदम साहेबांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमचा विश्वास सार्थकी लावण्यासाठी पुढचं पाऊल मी गतिमान पाऊल उचलतोय तुमच्या सर्वांच्या साथीने आणि सहकार्याने. धन्यवाद.
म्हणजे व्यक्ती कुठे जन्माला आली, व्यक्ती किती शिकली, व्यक्ती किती विद्वान आहे, त्यापेक्षा त्या व्यक्तीकडून घडणारे कार्य सामाजिक हिताच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे याला मोत्याचं महत्व म्हणतात.
आपण स्वतः आपला संसार, आपलं कुटुंब याचा काहीच विचार न करता समाज हितासाठी भारावून गेलेली आहे. सत्य आणि सातत्य या दोन तंत्रांचा मेळ घालीत ती समाजासाठी काम करत आहेत आणि अशापैकीच बाळा राणे आहेत.
खूप काही नवीन नवीन प्रकारचं आतापर्यंत कोणाच्याही अशा संकल्पनेत न आलेलं असं काही माझ्या जे संकल्पनेतून मी मांडतोय ती नेम-, नेमकी माझी फक्त संकल्पना नसून मी गेली अठरा वर्ष प्रत्येकाकडून मस्करीत बोलत असतो. काही कोणाला लक्षात आलं नाही, पण मी सगळ्या टाईपच्या लोकांबरोबर मी बोलत आलो. पण एकच आज समाजात कमी पडलेलं आहे, ती गोष्ट म्हणजे आहे प्रेरणा. आता प्रेरणा देणारी माणसं खूप दुर्मिळ झाली आहेत. अर्थात वेळेचं बंधन आलंय, महागाई वाढली आहे, कोणाचं भलं करायचं म्हटलं तरी परवडत नाही. आता मी करतोय, पण आमच्या वैवाहिक जीवनात त्याचे त्रास मला भोगावे लागते. मी माझ्या पत्नीला दोष देत नाही, पण प्रत्येक स्त्रीचं असं स्वप्न असतं की माझ्या नवऱ्याने माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण असा मी का वागतो, तर मी एवढाच सांगू शकतो की मला याच्यातून आनंद मिळतो. काय मिळतो, कसा मिळतो, हे जेव्हा आपण धडपड करतो त्याच वेळी जाणवतं. ती शब्दात त्याची व्याख्या नाहीये, काय नाहीये. तर विशेष बाब म्हणजे सामाजिक कार्य करता करता विज्ञान संशोधनाचं महत्वाचं कार्य आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
यांना माझ्या शुभेच्छा.
प्रेरणा सामाजिक संस्था कुडाळ सिंधुदुर्ग या उद्घाटन प्रसंगी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पत्रकार बंधू आणि ग्रामस्थ यांचे स्वागत करून दोनच गोष्टी सांगते की शास्त्रज्ञ होण्यासाठी मोठा अगदी एडिसन किंवा आईन्स्टाईन होण्याची गरज नाही, कारण बघितलं तर जत्रेतल्या खेळण्यातला सुद्धा एक शास्त्रज्ञच असतो. ते खेळणं बनवलेलं असतं म्हणजे ते एखाद्या शास्त्रज्ञानेच बनवलं, तो सुद्धा एक शास्त्रज्ञच असतो.
त्या दिवशीच मी आता कार्यक्रमाबद्दल हे, हे आलेले राणे साहेब माझ्याकडे आले, त्यांना विचारलं तुमचा ह्या मागचा हेतू काय आहे, म्हणजे हा कार्यक्रम तुम्ही घेता ह्या मागचा हेतू काय आहे? ते म्हणाले की लहान मुलांपासून सत्तर वर्षाच्या माणसा म्हणजे माणसापर्यंत त्यांनी प्रत्येक विज्ञानाची आपली जी काही असेल कला असेल ती सादर करण्यासाठी मी हे करतो. बरोबर आहे त्यांचं मत, मी तर म्हणेन, कारण आता परीक्षेत जर बघितलं तर आता त्या दिवशीच आपलं विज्ञान प्रदर्शन झालं, आपण एक ते तीन नंबर काढतो, म्हणजे त्या मुलांची जी जिज्ञासा असते ती कुठेतरी म्हणजे तीन नंबर काढल्या, काढल्यामुळे बाकीचे जे कोण असतात मुलं ती म्हणतात की आपल्याला नाही नंबर मिळाला, त्याच्यामुळे पुढे त्यांचा जरा जो काही हे असतो काय एखादा प्रयोग बनवण्याचं हे ती जरा त्यांची जिज्ञासा कमी होते. पण मी राण्यांना राणेंना खरोखरच धन्यवाद देते की त्यांनी ती म्हणजे असं मला सांगितलं की ह्या ह्याच्यातून आम्ही नंबर वगैरे असं काही नाहीये, मुलांचे तेच त्याचप्रमाणे सत्तर वर्षाच्या माणसांपर्यंत हे सगळे प्रयोग आम्ही दाखवणार आहे. खरोखरच त्यांची संकल्पना खूप अतिशय सुंदर आहे, कारण आपण एखादा आपण लहान मुलं आहात, लहान मुलं प्रत्येकाच्या घरात असतात, खेळणी आणली की ते मोडतात, का आपण म्हणतो की झालं सुरू झालं आपलं आईचं वडिलांचं बोलणं सुरू झालं, पण त्याच्या मागचा ते आपण त्यांचा हेतू अजिबात आपल्याला हेतू समजत नाही. यातच त्यांची जडणघडण नेहमी असतं, म्हणजे ते खेळणं तोडणं जोडणं यातच ते प्रयोग, म्हणजे इतके आपल्या इकडचे हे तरुण पिढी आता खरोखरच म्हणजे शास्त्रज्ञ, आता खेळण्यांपासूनच सुरुवात करा. आपल्या आता एडिसन आईन्स्टाईन बनण्याची काही गरज नाही, आपल्या लहान मुलापासूनच तुम्ही सुरुवात केली तर खरोखरच. आणि मी परत एकदा बाळा राणेंना धन्यवाद देते, खरोखरच त्यांनी हा चांगला एक संकल्प केलेला आहे, त्याबद्दल त्यांना मी परत एकदा धन्यवाद देते. आमच्याकडून जी काही त्यांना मदत हवी असेल ती आम्ही सहकार्य करण्यास त्यांना तयार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
यांनी जे नवविचार एक मांडलेला आहे आपल्या पुढं आणि त्यांना आपणा आपण सर्वांनी जे जी काही मदत होईल ती करावी, कारण त्यांच्या विचारात त्यांच्या बोलण्यातच दिसून येत आहे की त्यांना काहीतरी करायचं आहे. आणि आज स्वामी विवेकानंद जयंती आहे की आज जगाच्या इतिहासात जगाच्या इतिहासात जर भारताचं नाव ज्यांनी उंचावलेलं आहे अशी एकमेव सर्वश्रेष्ठ व्यक्ती स्वामी विवेकानंद, त्यांच्या जन्मदिनी त्यांनी हा कार्यक्रम चालू केलेला आहे. याचाच अर्थ त्यांच्या मनामध्ये काहीतरी मोठं करण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे. आणि ॲज ए चॅरिटी डिपार्टमेंटच्या वतीनं मी त्यांना अगदी सांगतोय की त्यांना आमच्याकडून कोणतीही जी मदत लागेल, कारण त्यांचं आणि आमच्या डिपार्टमेंटचे संबंध इथून पुढे कायमच राहणार आहे. आणि मी त्यांना ही आश्वासन देतोय की त्यांना मी सर्व प्रकारे मदत करेन आणि त्यांनी त्यांच्या संस्थेला मी शुभेच्छा देतो.
बाळा राणे यांनी जो उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, मी फक्त एका शब्दात इथे म्हणेन की बाळा राणे म्हटल्यानंतर धडपड, अर्थात ती बरोबर असेल चूक असेल मला माहीत नाही, परंतु बाळा राणे म्हटल्यानंतर प्रथम धडपड हा शब्द प्रयोग माझ्या समोर येतोय, कारण मी तिरडी उपोषणापासून त्यांना पाहतोय.
नमस्कार, मी पूजा बोबाटे. मी पुण्याला गेलेली आणि तिथे स्पर्धा होती आंतरराष्ट्रीय आणि तिथे सहा देशांनी भाग घेतलेला. त्या सहा देशांमधून मी पहिली आले. Thank you.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून.
Thank you. एवढंच.
प्रथम व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, कुडाळ गावाच्या प्रथम नागरिक पडते मॅडम, पंचायत समिती सभापती घुरिये मॅडम, माझे मित्र पत्रकार संघाचे अध्यक्ष पालकर साहेब, तसेच चॅरिटीचे निरीक्षक घोंगे साहेब आणि मान्यवर आणि आपण सर्व, प्रथम आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मला काल बाळा राणे साहेब भेटले, नेहमीच भेटतात अधूनमधून तसे, आणि म्हणाले, कदम साहेब माझा असा असा उपक्रम आहे आणि अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला न विचारताच तुमचं नाव लिहिलेलं आहे आणि तुम्ही यावं ही माझी इच्छा आहे. सक्ती होती, सांगण्यात सक्ती होती, हुकूम होता, त्याबरोबरच त्या हुकुमात काहीतरी करून दाखवण्याची एक तळमळ होती आणि ती तळमळ पाहिल्यामुळे मी त्यांना म्हटलं, पोलीस ठाण्याचा प्रभारी अधिकारी या नात्याने जिथे जिथे चांगलं काम असेल तालुक्यात तिथे तिथे मी विनाविलंब हजर असेल. व्यक्ती आणि विचार या दोन जरी पूरक आणि समन्वय साधणाऱ्या एकत्रित बाबी असल्या तरी विचार केला तर व्यक्तीनुसार त्याची भिन्नता लक्षात येते. एखादं उन्हाळपोर उन्हाळक्या करतंय, अभ्यास करत नाही म्हणून आई वडिलांनी त्याला उन्हाळ म्हणून मारणं, शेजाऱ्यांनी त्याला उन्हाळ म्हणून हिनवणं, ह्याला महत्व नाही आणि ह्याला श्रेष्ठत्व नाही. तर त्याच्यातला उन्हाळपणामागचा जो जी तळमळ आणि जे मर्म आहे त्याला काहीतरी करून दाखवण्याची जी धडपड आहे हे जाणून त्याच्यातले अनावश्यक बाबी दूर करून आवश्यक बाबी त्याच्यात ठेवून त्याला एका वेगळ्या ट्रॅकवर नेणं हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि प्रतिष्ठेचा भाग आहे. मला वाटतं प्रत्येकाने ह्या गोष्टी अत्यंत जाणीवपूर्वक आणि मनापासून घेतल्या पाहिजेत. जसं अलौकिक महत्व मोत्याला असतं, जो मोती म्हणतो आपण फार अमूल्य असतो, अलौकिक महत्व असतं त्या मोत्याला. यात एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे आपण, अलौकिक महत्व मोत्याला असतं, तो मोती ज्या शिंपल्यात तयार होतो त्या शिंपल्याला नसतं. म्हणजे व्यक्ती कुठे जन्माला आली, व्यक्ती किती शिकली, व्यक्ती किती विद्वान आहे, त्यापेक्षा त्या व्यक्तीकडून घडणारे कार्य सामाजिक हिताच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे याला मोत्याचं महत्व म्हणतात. क्षेत्र असो, गुन्हेगारी क्षेत्र असो, कोणतंही असो. जसं आता आमचे मित्र संजय बोबाटे यांची सुकन्या पूजा फार कुडाळसाठी, आपल्या देशासाठी तर महत्वाची बाब आहेच, पण कुडाळसाठी एवढी महत्वाची बाब बऱ्याच लोकांना माहिती नसावी, ही खेदाची बाब आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर कराटेमध्ये गोल्ड मेडल मिळवणं ही सामान्य बाब नाही आणि ते त्यांनी मिळवले, म्हणून माझ्या पोलीस दलातर्फे आणि माझ्या पूर्ण कुडाळ तालुक्यातर्फे मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. आणि बाळा राणे साहेब, तुम्ही जो हा उपक्रम सुरू केलेला आहे, तुम्ही जसं म्हणालात की ही सुरुवात आहे, प्रत्येक व्यक्तीची जन्म ही सुद्धा सुरुवात असते माणसाची, मग व्यक्ती कितीही थोर असो, मग प्रत्येक जन्माला येणाऱ्या व्यक्तीची सुरुवात झाल्यानंतर शेवटापर्यंत ती व्यक्ती कुठे कुठे पोचते, जगात याची भरपूर उदाहरणं आहेत, आपल्या देशात आहेत, आपल्या घरात आहेत. कारण एक लक्षात घ्या, घरात जन्माला आलेली व्यक्ती प्रथम बाळ असते, नंतर किशोरावस्था असते, त्यानंतर ती बाल्यावस्थेत जाते आणि असं करता करता वृद्धात्व येऊन मरतं. प्रत्येक माणूस जन्माला यायला सजीव असतो, हा जसा जन्माला येतो तसा शेवटचं एक सत्य मृत्यू आहे. परंतु जन्म आणि मृत्यू ह्यामधला जर शैक्षणिक कालावधी जर आपण सोडला तर सर्वसाधारण एक एकोणीस वीस वर्षानंतरचा काळ पन्नास वर्षापर्यंत जातो. ह्या काळात काहीतरी करून दाखवण्याची धडपड आणि धमक प्रत्येक व्यक्तीत असावी लागते. यात जर विद्यार्थी असले तर विद्यार्थ्यांना मी एक सल्ला देईन, पहिली ते ग्रॅज्युएशन म्हणजे पंधरा वर्ष विचार करा, आपल्या भारताची आयुमर्यादा सर्वसाधारण पासष्ट वर्ष आहे.
आता वैज्ञानिक क्षेत्रामुळे किंवा मेडिकल युगामुळे ती सत्तर वर्षापर्यंत गेलेली आहे. दुर्मिळ आहे, ऐंशी नव्वद वर्ष सुद्धा माणसं जगतात. परंतु विद्यार्थी दशेतल्या मुलांना मी हा एक सल्ला देईन महत्वाचा, थोडा विचार करा घरी गेल्यानंतर. तुम्ही पहिली ते पंधरावी म्हणजे ह्या पंधरा वर्षात सातवी पर्यंतचा काळ आहे, हा काळ एक अवखळपणात, खेळात, इतर जंजाळात तुमचा निघून जातो. परंतु आठवी पासून आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा म्हणजे सात वर्ष, या सात वर्षात तुम्हाला पूर्ण आयुष्याचा प्रवास ठरवायचा असतो. तुम्ही काय व्हावं, तुम्ही कोण व्हावं, तुम्ही काय करणार आहात, ही सात वर्ष ठरवतात. पण इतरत्र लक्ष न देता ह्या सात वर्षात तुम्ही झपाटून अभ्यास करा. तुम्हाला जो छंद असेल, जी काही आवड असेल त्याच्यात तुम्ही रस घ्या, त्याच्यात एवढं नैपुण्य तुम्ही मिळवा की त्यानंतर तुम्ही ज्यावेळी समाजात एक नागरिक म्हणून बाहेर पडाल, समाजाचा एक महत्वाचा घटक म्हणून बाहेर पडाल, त्यावेळी तुम्हाला पूर्ण आयुष्यात जेवढं पुढे पडलेलं आयुष्य आहे त्या आयुष्यात घडायचं आहे आणि ते तुमचं तुम्हालाच घडवायचं आहे. म्हणून या सा-, सात वर्षात तुम्ही एवढं झपाटून अभ्यास करा किंवा तुमचा छंद जोपासा की जेणेकरून तुम्हाला तो आयुष्यभरात उपयोगी पडेल आणि तो उपयोगी पडणारा काळ जो आहे तो काळ तुम्हाला देशाच्या भवितव्याच्या शिखरावर नेऊन ठेवणार आहे. विद्यार्थ्यांना एवढीच विनंती आहे की इतर गोष्टीकडे थोडंसं मोबाईल, इंटरनेट ह्या ज्या बाबी आहेत, फेसबुक आवश्यक आहे, विज्ञानाची माहिती असणं फार आवश्यक आहे, परंतु ती माहिती सकारात्मक असावी आणि त्याचा जीवनासाठी काहीतरी उपयोग असावा, एवढ्याच माहितीशी संबंधित राहा. असो, हे विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी मी असं सांगेन की तुम्ही आई किंवा वडील, तुम्ही तुमच्या पाल्याचे, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, आईने मुलीशी एवढी मैत्री करावी की मुलीला स्वतःच असलेला सगुण दुर्गुण कोणतीही बाब असो तिने स्पष्टपणे आईकडे ती उघड केली पाहिजे, तसंच मुलाने वडिलांकडे उघड केली पाहिजे. एवढी घट्ट मैत्री असू द्या, मला वाटतं तुमच्या मुलांना समाजात कोणतंही संकट येणार नाही. आज परिस्थिती अशी झाली आहे, मुलांची आपल्या पालकांशी मैत्री कमी असते आणि इतरत्रच मैत्री जास्त असते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला समाजात पाहायला मिळतात. नेहमीच आपण वृत्तपत्र वाचतो, आमचे पत्रकार बंधू नेहमी सत्य छापत असतात, वाचतो आणि मन हेलावून जातं. असं का होतं? समाज प्रबोधन का होत नाही? तर प्रबोधनाची पहिली जी धुरा आहे ती मी आई वडिलांवर सोपवतो. तर कृपया पालकांसाठी हा माझा संदेश आहे, तुमच्या मुलाशी तुम्ही घट्ट मैत्री ठेवा. त्या मैत्रीत हुकूम, अधिकार, पालकत्व सगळं असावं, पण त्याच्यात तुमच्या सुप्त गुणाने दडलेला तुमच्या तरुण वयातला तुमचा मित्र, तुमचा मैत्रीण यांच्याशी असलेलं तुमचं घनिष्ठ नातं, घनिष्ठ विचार, याबाबतचे विचार, याबाबतची मैत्री तुमच्या पाल्याशी ठेवा. निश्चितच मुलांवर होणारे दुष्परिणाम टळून जातील.
दुसरी बाब अशी महत्वाची की बाळा राणे यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे, ही नुकती सुरुवात आहे. राणेसाहेब, तुमच्या प्रत्येक चांगल्या कामाला पोलीस खात्याकडून तुम्हाला निश्चितच मदत मिळेल. तुमच्या अलौकिक वैचारिक दृष्टिकोनाचा अलौकिक कार्या कार्यासाठी तुम्ही वापर करावा असं माझं एक तुम्हाला सांगणं आहे. शिवाय तुमची जी धडपड आहे, एक वेगळ्या ट्रॅकवर तुम्ही चालला आहात. तुम्ही बघून आज तुमची सुरुवात आहे, पण या तुमच्या उपक्रमात जी जी मुलं, जे जे विद्यार्थी सामील होतील, वयोवृद्ध माणसं सामील होतील, त्यांना हेवा वाटावा असं तुम्ही काहीतरी करून दाखवा आणि तुम्ही निश्चित दाखवाल. आणि मगाशी तर भोंगे साहेबांनी पण सांगितलेलं आहे की तुमच्यातली तळमळ जी आहे ती एवढी अलौकिक आहे की त्याला जर योग्यरित्या तुम्ही वळण दिलं, जसं एक मातीचं मातीचा एक गोळा असतो आणि कुंभार त्याला घडवत असतो, ज्यावेळी त्या चक्रावर तो गोळा टाकतो आणि त्याला हाताच्या बोटाने वेगवेगळा आकार देतो, त्यावेळी वेगवेगळी भांडी, वेगवेगळ्या मूर्त्या, वेगवेगळ्या आकार त्याला प्राप्त होतात आणि एक सुंदर मूर्ती समोर साकारते. राणेसाहेब, तुम्हाला मी ह्या उपक्रमाद्वारे एकच सांगेन की अशीच सुंदर मूर्ती वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुमच्या हातून साकारावी आणि त्याचा फायदा कुडाळ कुडाळ शहरातील सर्व मुला मुलींना, विद्यार्थ्यांना व्हावा आणि तुमचं नाव कुडाळ तालुक्यासह जिल्ह्यात, जिल्ह्यातून राज्यात, जसं तुमच्या नवीन नऊ स्टेप आहे तुम्ही मला सांगितलं एका वेळेस, तसं तुम्ही नव्या स्टेपवर निश्चित पोहोचावं यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि या उपक्रमाला मला एवढा मोठा मान दिला याबद्दल तुमच्या नवप्रेरणा सामाजिक संस्थेचे मी माझ्या पोलीस ठाण्याच्या वतीने आभार मानतो आणि आपल्याला ह्या नवीन उपक्रमाला मी एक पोलीस दलातर्फे आणि माझ्या कुडाळ तालुक्यातर्फे शुभेच्छा देतो.